Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांचा तगडा बंदोबस्त मिरवणूक मार्गावर बघायला मिळणार असून नाशिक पोलिसांकडून तीन हजार पोलिसांसह दंगा नियंत्रक पथक, सी आर पी एफ आणि एस आर पी एफ च्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने नाशिक पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचं बघायला मिळते. त्याचप्रमाणे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळावर कारवाई करण्याचे निर्देश देखील पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भूखंड लिलाव प्रक्रियेला विरोध करून महिलेसह तीन शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा भूखंड लिलाव प्रक्रिया सुरू होती, मात्र या बाजार समितीत काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत, मात्र अद्याप त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला नाहीये. त्यामुळे महिलेसह तीन शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल टाकत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतरही धनगर समाज बांधव आपल्या उपोषणावर ठाम राहिले आहेत. पंढरपूर येथे सलग आठ दिवसापासून धनगर बांधवांचे उपोषण सुरू होते. मुख्यमंत्र्यांनी मुंबई येथे बैठक घेऊन धनगरांना आश्वासन दिले. याच आश्वासनाची प्रत देऊन विभागीय आयुक्त पंढरपूर येथे आले. मात्र एस टी सर्टिफिकेट हातात द्या तरच आम्ही उपोषण सोडू अशी भूमिका धनगर उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. आठ दिवसानंतर प्रमाणपत्र दिले तर साधे तहसीलदार जरी आले तरी आम्ही उपोषण सोडू अशी भूमिका धनगर उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. डॉक्टराला देव मानले जाते, मात्र कल्याणमध्ये एका डॉक्टराचे दानवाचे रूप समोर आले आहे. डॉक्टरने एका अंध दाम्पत्याचे जन्माला आलेले बाळ दुसऱ्याला विकण्यासाठी आपल्या ताब्यात ठेवले. एवढेच नाही तर बाळाच्या आईचे दूध बंद होण्यासाठी अंध आईला गोळ्या देखील दिल्या. अखेर ही घटना समोर आल्यानंतर कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. अनुदुर्ग धोनी असे या डॉक्टराचे नाव असून मोहने परिसरात डॉक्टर धोनी यांचे गणपती नर्सिंग होम नामांकित हॉस्पिटल आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूवर दोन मित्रांच्या मर्सिडीज बीएमडब्ल्यूच्या रेसिंगमुळे अपघात होत तीन वाहनांचे नुकसान झाले आहे. अपघातामुळे वाहतूक एक तास खोळंबली होती, त्यात दोन रुग्णवाहिकाही होत्या. रविवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास खांब क्रमांक एकोणावीस जवळ अपघात झाला. या प्रकरणी वरळी पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करत मर्सिडीज चालक शहाबाज खान आणि बीएमडब्ल्यू चालक तारिक चौधरी यांना अटक केली आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागणार अशी चर्चा सुरू झालेली असतानाच अरविंद केजरीवाल यांनी राजीनाम्याची घोषणा करत सगळ्यांना धक्का दिला. दोन दिवसात राजीनामा देणार असे अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. दिल्लीच्या उपराज्यपालांकडे अरविंद केजरीवाल यांना राजीनामा सादर करावा लागणार आहे. दरम्यान या संदर्भात सूत्रांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. अरविंद केजरीवाल आज रोजी राजीनामा देणार असल्याची माहिती समोर आली आहे, कारण दिल्लीचे उपराज्यपाल सक्सेना यांनी केजरीवाल यांना भेटीसाठी वेळ दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये तब्बल दहा वर्षानंतर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यापासून सर्वच राजकीय पक्ष प्रचारात व्यस्त आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोमवारी राज्यातील किश्तवाडमध्ये निवडणूक सभेला संबोधित केले. यावेळी अमित शहा यांनी विरोधी पक्षांवर जोरदार निशाणा साधला. जाहीर सभेला संबोधित करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसवर आपल्या कुटुंबाचे सरकार बनवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे. तसेच नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस जम्मू काश्मीरमध्ये सत्तेवर येऊ शकत नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीपेक्षा फारसे चांगले यश मिळवता आलं नाही. चारशे पारची घोषणा देणाऱ्या एनडीएला मोठी कसरत करावी लागली. भाजपसह अनेक पक्षांनी या निकालाची कारणे सांगितली. विरोधकांचा प्रचार, फेक नरेटिव्ह, संविधानात बदल अशा गोष्टींमुळे भाजपाला मोठा फटका बसल्याचे म्हटलं गेलं. आता केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीही लोकसभा निवडणुकीचे विश्लेषण केलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या जागा कमी झाल्याचं कारण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांनी मतदारांना गोंधळात टाकल्याचा आरोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. फ्लोरिडा येथील पाम बीचवर ट्रम्प गोल्फ क्लबच्या बाहेर रविवारी गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. यावेळी अमेरिकन राष्ट्रपती निवडणुकीतील रिपब्लिकन उमेदवार डोनाल्ड ट्रम्प सुरक्षित आहे. या घटनेनंतर ट्रम्प गोल्फ कोर्सच्या आसपास एफ बी आय आणि सिक्रेट सर्व्हिस आढावा घेत आहे. घटनेचा तपास एफ बी आय कडे सोपवण्यात आला असून ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न पुन्हा एकदा करण्यात आल्याचं समोर आलं आहे. माहितीनुसार ही घटना रात्री दोन वाजताच्या सुमारास घडली. माजी राष्ट्रपती यांच्यावर गोळीबार केला गेला की नाही हे अद्याप अस्पष्ट आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी काल मध्यरात्रीपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. राज्यभरातून मराठा समाज आंदोलनस्थळी एकवटला आहे. जरांगे पाटील हे सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. सरकारला आता शेवटची संधी आहे. सरकार आम्हाला जाणून बुजून आरक्षण देत नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आता सुरुवात झाली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.